मतदान करायचं आहे ते सोडून तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे मतदान करताय तुम्ही.
कोण दाबायला लावत होतं ते?
त्यांनी दाबल्यामध्ये मत मशीन ऑपरेट होत नसेल. इकडे इकडे घ्या. तुम्हाला कोणी अधिकार दिले ते बटन तुमच्या मर्जीप्रमाणे दाबायला?
मला ताईंनी बोलवलं तिथं.
ताईने बोलवलं तर तुमचं काम आहे कुठलं बटन दाबायचं.
मी त्यांना सांगितलं दाबा.
हा, तुमचं काम नाहीये.
हे साईडला घे, तिकडे घे पलीकडे. त्यांच्या समोर ह्यांना दाबायला परमिशन कशी काय दिली आहे?
हा,
हा, तुम्ही बटन दाबून घेताय म्हणजे काय करताय तुम्ही? विकला गेलात का कुणाला?
आणि यांच्या मर्जीप्रमाणे भाजपचं बटन दाबलं यांनी, भाजपचं बटन.
अरे असं करायचंच नाही ना.
भारतीय जनता पार्टीचं बटन यांनी दाबलेलं आहे.
हा? आणि तुम्ही हे ठेवताय समोर.
बीजेपीने किती करोड रुपये दिले तुम्हाला?
तुम्हाला अधिकार कोण दिला?
मी तसं काही केलेलं नाही.
तुम्ही बाहेर काढा जमलं, तुम्ही बाहेर काढा जमलं.
बीजेपीचं बटन कशाला दाबलं तुम्ही?
बाकीचं बाहेर थांबा.
हो साहेब, तुम्हाला मतदान करायचा अधिकार आहे का?
आहे हे हे समोर ठेवलंय समोर.
मला ताईंनी बोलवलं तर मी दाखवलं त्यांना.
हो साहेब, तुम्ही कशाला बटन दाबले?
हो, एक मिनिट साहेब येऊ द्या, निवडणूक निर्णय अधिकारी येऊ द्या,
नंबर द्या, नंबर द्या. मला दाखवा, बटन दाखवा सर, मला दाखवा. तोपर्यंत मतदान बंद करा.
तोपर्यंत थांबूया.
तोपर्यंत मतदान बंद करा.
मतदार मनसे, मतदार मनसे.
तुम्ही बाहेर या. तुमच्यावर विश्वास नाही, तुमच्यावर
या बूथ क्रमांकमध्ये भारतीय जनता पार्टीचं बटन दाबून लोकांना मत टाकायला अधिकार करून घेत आहे.
हे कुठे गेले मॅडम? हे काय कोण द्यायला इथलं?
हे चुकीचं आहे. लोकशाहीचा खून करत आहे बीजेपी अधिकारी आणि काही कर्मचारी अधिकारी मिळून.
तुम्ही या बाहेर या. तुमच्यावर भरोसा नाही, तुम्ही बसूच नका. मी बसणार नाही.
असं करू नका प्लीज.
मला निर्णय अधिकाऱ्यांनी बाहेर काढू दे.
अधिकार ज्याचा त्याचा आहे, त्याला मारू द्या. अहो ओपनली समोर ठेवून हे दाबा ते दाबा करू
ताईंनी मला अहो, कशाला काय मुलगी तर कोटी होते अनपढ आहे ते, अनपढ आहे.
व्यवस्थित मतदान होईल का?
त्या म्हटल्या बटन दाबलं म्हणून मी
आम्ही कुठल्या याला अडवत नाहीये. मतदान ऐका, मतदान नाही बरोबर. मग आम्ही भल्या दिलेला मुद्दा का? अहो साहेब, तुम्ही तर बघायला पाहिजे, समोर बोर्ड ठेवलाय.
नाही नाही, सगळे बीजेपीचे कार्यकर्ते आहेत. हा, बीजेपीचे कार्यकर्ते का तुम्ही?
बाहेर बाहेर
यापुढे असं करू नका.
चुकीचा हो साहेब, चुकीचा. निवडणूक अधिकारी उद्या.
त्यांना मी सांगितलं मला
नाही नाही, हे नियमात बसत नाहीये.
बीजेपीचे कार्यकर्ते का तुम्ही? सरकारी नोकर आहे का बीजेपीचे कार्यकर्ते आहे तुम्ही? कसं काय लावायला दिलं तुम्ही? त्यांनी दाबताना कसं काय गप्प बसला तुम्ही? आणि तुम्ही सांगता येते का तुम्हाला? करता येते का? नागरिकांनी बोलायला बोलेपर्यंत तुम्ही बघताय का? हा, म्हणजे जो बोलतो त्यांना हाकलून द्या तुम्ही इथनं. मी विजयकुमार वासुदेव अंकम, प्रभाग क्रमांक 10 मधील उमेदवार असून एका मतदाराला छत्री या चिन्हाला मतदान करायचं असताना ते बटन दाबला जात नव्हता. तेथील अधिकारीला त्या मतदाराने बोलावून हे प्रकरण सांगितले असता तो तेथील अधिकारी मतदाराला न विचारता परस्पर भारतीय जनता पार्टीच्या बटनाला दाबून त्यांनी मतदान केलेलं आहे. म्हणजे सोलापुरात अनेक ठिकाणी अशा प्रकार होत असल्याचे अनेक तक्रार आहे. तर कुठंतरी भारतीय जनता पार्टी आपल्या अधिकाराचा गैरवापर करीत लोकांचं मत स्वतःचं मत टाकून निवडून येण्याचं प्रक्रिया सुरू केल्याचं दिसत आहे. कुठंतरी लोकशाहीला मारक ठरवत लोकांना दिशाभूल करून स्वतः अधिकारशाही हुकुमशाही करण्याचा भारतीय जनता पार्टीचा कुठेतरी गैरवापर, आपल्या पक्षाचा पदाचा गैरवापर करण्याचा दृष्टिकोन आहे. तर लोकांनी याकडे लक्ष देऊन योग्य ते कारवाई व्हावी.